एकदा एक लहान मुलगा होता ज्याचा स्वभाव खूप वाईट होता. त्याच्या वडिलांनी त्याला नखेची पिशवी देण्याचा निर्णय घेतला आणि सांगितले की प्रत्येक वेळी जेव्हा मुलाचा स्वभाव गमावला तेव्हा त्याला कुंपणात खिळा लावावा लागला. पहिल्या दिवशी मुलाने त्या कुंपणात सदतीस नखे मारली. मुलाने हळूहळू पुढच्या काही आठवड्यामध्ये आपला स्वभाव नियंत्रित करण्यास सुरुवात केली आणि कुंपणामध्ये त्याने हातोडा घालत असलेल्या नखांची संख्या हळूहळू कमी झाली. कुंपणात त्या नखांना हातोडा घालण्यापेक्षा त्याचा स्वभाव त्याच्यावर नियंत्रित ठेवणे सोपे आहे हे त्याला आढळले. शेवटी असा दिवस आला जेव्हा मुलाने आपला स्वभाव मुळीच गमावला नाही. त्याने आपल्या वडिलांना ही बातमी सांगितली आणि वडिलांनी सुचवले की मुलाने आता दररोज नख बाहेर काढावे आणि आपला स्वभाव आपल्या तावडीत ठेवावा. दिवस गेले आणि अखेर तो तरुण मुलगा त्याच्या वडिलांना सांगू शकला की सर्व नखे गेली आहेत. वडिलांनी मुलाचा हात धरला आणि आणि कुंपणाकडे नेले. मुला, तू छान केलेस, पण कुंपणातील छिद्रे पहा. कुंपण कधीही सारखा होणार नाही. जेव्हा आपण रागाने गोष्टी बोलता तेव्हा त्याप्रमाणे हा एक डाग पडतो. आपण एखाद्या माणसामध्ये चाकू घालू शकता आणि ते काढू शकता. मला माफ करा असे कितीही वेळा सांगितले तरी काहीही फरक पडणार नाही. जखम अजूनही आहे. तर मित्रांनो, आजचा हा उद्देश तुम्हाला समजला का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.